घरात पडू नये, घरात अन्न नाही म्हणून आपला चिमुकला बाळ उपवाशी शाळेमध्ये जातोय. तू 4 दिवसापासून जेवण केलं नाही. हे बघ, आता मला घरात बसून चालणार नाहीये, काहीतरी काम करावंच लागेल.
काम? काम कसं शक्य आहे या अवस्थेत?
अगं मला काय एवढा,
हे बघा डॉक्टरनी तुम्हाला आराम करायला सांगितलं, काही दिवस आराम करा, नंतर काम करता येईल.
अगं माझ्यावर विश्वास ठेव, काही होणार नाही. अगं, काम केलं नाही तर पैसा कुठून येईल आणि पैसा नाही तर सगळ्यांना उपवाशी राहावं लागतं.
नाही हो, हे बघा तुम्हाला बरं नाहीये,
हे बघ, मला काय माझ्यावर विश्वास ठेव, काही होणार नाही. मी बघतो मला कुठं काम मिळतंय का.
ऐका ना माझं.
येतोय प्रतिभा.
नाही ऐकलं माझं, गेले शेवटी. का रे परमेश्वरा, का अशी आम्हा गरिबांची परीक्षा घेतोस तू? आणि सहन तरी कुठपर्यंत करायचं? हा, आता बस बस, नाही सहन होत परमेश्वरा, सहनशीलतेची मर्यादा संपली आहे आता.
हो, हा तर नशिबाचा फेरा असतो, नशिबाचा. हो, कुणाच्या नशिबामध्ये काल होता तर कुणाच्या नशिबामध्ये आज आहे. नाही, आमचं काही चुकलं असेल तर.
नाही, या बसा बसा सावकारजी.
आता आम्ही सहजच आलो इकडे. पण काय हो, काय म्हणते तुमच्या स्वामीची तब्येत?
हो, बरी आहे ना आता.
हो, तुमच्या परिस्थितीकडे पाहिलं ना की मनाला खूप वाईट वाटतं हो. पण काय करणार अहो, त्या परमेश्वरालाच तुमची दया आली नाही ना, तिथं आम्ही काय करणार हो. हो, आमचं तर देणं आणि घेणं हा तर धंदाच. नाही, आमचं काही चुकलं असेल तर.
नाही सावकारजी, तुमचं काहीच चुकलं नाही. तसं कुणाचंच काही चुकलं नाही, कुणाचा काही दोषही नाही. दोष आहे आमच्या नशिबाचा, कारण आम्हा शेतकऱ्यांचं जीवन असंच असतो, त्या निसर्गाच्या स्वाधीन. अगदी पत्त्याच्या खेळाप्रमाणे बाजी लावतो शेतकरी, कधी जिंकतो कधी हरतो. आता हेच बघा ना, आमचं संपूर्ण पीक जळालं म्हणून तुमचं कर्ज देऊ शकलो नाही, आणि तुमचं कर्ज देऊ शकलो नाही म्हणून शेतीचा लिलाव झाला. तुमचा काय दोष, आमचं नशीबच.
नाही, कुणाची शेत जमीन लिलाव करावी हा आमचा हेतू नसतोच मुळीच, पण ते आम्हाला करावंच लागतं. आणि आम्ही जर असं नाही केलं ना तर एक दिवस आम्ही उपाशी मरणार मरणार ना. पण मी म्हणतोय यामध्ये मात्र थोडं चुकलं प्रभाकरच.
काय यांचं चुकलं काय चुकलं यांचं?
होय, आता बोलतोय म्हणजे विषय निघाला म्हणून. अहो तो आमदार कुठं आणि तुम्ही कुठं? अहो कुठं ते इंद्राचं ऐरावत आणि कुठं ही श्याम भट्टाची तट्टाणी. अहो कशाला कशाला त्यांच्याशी नातं जोडायला पाहिजे होतं?
कशाला म्हणजे? सावकारजी, तुम्ही असं कसं म्हणू शकता? अहो मुला मुलींचं एकमेकावर प्रेम होतं, मग आम्ही त्यात करणार तरी काय?
प्रेम होतं आणि आणि प्रेम होतं म्हणून काय झालं? हो हे काय आजच्या युगामध्ये नवीन नाही बघा. हो आजकालची मुलं कॉलेजमध्ये जायला निघाली ना की प्रेम करणं हा त्यांचा पहिला विषय असतो, पहिला. आणि मी असं ऐकलंय की ते प्रेम प्रकरण त्याही पलीकडे गेलं होतं, तर ते प्रेम प्रकरण तिथल्या तिथं झाकून टाकायला पाहिजे होतं.
सावकारजी, आमचं काय चुकलं आणि काय नाही हे तुम्ही सांगण्याची गरज नाही आम्हाला. तुमचं बोलणं संपलं, निघा आता, निघा.
का रागवू नका आणि नाराजही होऊ नका. हो तुमच्यावर आलेल्या संकटाची परिपूर्ण कल्पना आहे हो आम्हाला. हो आमचा धंदाच आहे देणं आणि घेणं. आणि बघा तुम्हाला जर काही लागतं ना तर या ना, या तुम्ही आमच्याकडे या, आम्ही देऊनच. आणि हे बघा येताना मात्र काहीतरी घेऊनच या, आम्ही तुम्हाला <laughs> देऊनच टाकू.
काही गरज नाहीये तुमच्याकडनं, आमची कुठली अपेक्षा नाही. कळलं? कळलं ना तुम्हाला?
येतो येतो.
निघायचं आता.
प्रतिभा, प्रतिभा, प्रतिभा,
काय झालं तुम्हाला? अरे मी म्हटलं होतं ना तुम्हाला काम नाही जमणार, या अवस्थेत बाहेर नका जाऊ, पण तुम्ही ऐकलं नाही माझं. आता बरंच असेल वाटत. हा, कसं वाटतं? बरं नाही वाटत का?
प्रतिभा, मला काही झालंय ग.
हा मग
मी गेलो होतोय कुठंतरी काम मिळतं का म्हणून शोधण्यासाठी, पण वाटेत आपल्या बसुराची व्यथा ऐकायला मिळाली. अगं हुंड्याच्या रकमेसाठी त्या कसायाने त्या गरीब काहीचा चढ मांडलाय ग. प्रतिभा, काही झालं तरी आपल्याला त्यांना हुंड्याची रक्कम द्यावीच लागणार.
हुंड्याची रक्कम, हे बघा ते कळतं मला, पण मला सांगा हुंड्याची एवढी मोठी रक्कम आणायची कुठून?
होय प्रतिभा, अगं तोच विचार माझ्या मनात आलाय. पण घरात येताच परमेश्वरासारखे सावकाराचं दर्शन झालं. सावकारजी, मी तुमच्याकडे हात जोडून विनंती करतोय, तुमच्या जवळ मला गहाण ठेवण्यासाठी या झोपडी व्यतिरिक्त काहीही नाहीये. पण ही झोपडी आणि या झोपडी मागची थोडी पडीत जमीन आहे. हे बघा सावकार, हे माझं घर किमती नाहीये, पण हायवेला लागून आहे. सावकारजी, जमीन गहाण ठेवून, हे घर गहाण ठेवून मला 5 लाख रुपये द्या. सावकार, खूप उपकार होत.
प्रभाकर, अरे तुला काही लागतं का तेच तर बघायला आलोय मी तुझ्या घराकडे. आणि मग तुला 5 लाख पाहिजे ना, 5 लाख मिळतील, पर माझी एक अट आहे.
होय सावकार. सावकार, पैशासाठी मी तुमच्या वाटेल तेवढ्या अटी मान्य करायला तयार आहे, फक्त मला 5 लाख रुपये द्या.
हा 5 लाख ना, त्यात मी तुला या कोऱ्या स्टॅम्पवर सही.
नाही, अहो, असं नका करू. मी तुमच्या पुढे हात जोडते, घर गहाण नका टाकू. अहो, शेती तर राहिलीच नाही ना आपल्याकडे. निदान एक घर तरी राहू द्या हो. एकुलता एक मुलगा आहे आपला, त्याच्या डोक्यावरती सावली नका राहू देऊ. मी तुमच्या पुढे हात,
प्रतिभा, अगं समजून का घेत नाहीयेस?
घर नका गहाण टाकू.
अगं आपल्या वसुधाच्या जीवनाचा प्रश्न आहे. अगं का समजून घेत नाहीये? त्यांना जर आपण हुंड्याची रक्कम दिली नाही तर ते मारून टाकतील वसुधाला. नाही नाही प्रतिभा, माझ्या बहिणीसाठी असते 56 घर कुर्बान करून टाकेन मी, पण मी माझ्या बहिणीच्या आयुष्यात दुःखाची गाडी छाया कधीच पसरू देणार नाही. सावकार, मी विनंती करतोय तुम्हाला, मला 5 लाख रुपये देताय ना?
धरतीपुत्र हा अन्नदाता, बिनवाणा झाला कसा? जालिम जग हे फसवी त्याला नशिबाचा आरसा. अंधारात जीवन सारे, हो अंधारात जीवन सारे, ऐका ही त्याची कथा. व्यथा अशी ही व्यथा, व्यथा अशी ही व्यथा, व्यथा अशी ही व्यथा, व्यथा ही अशी ही व्यथा, व्यथा अशी ही व्यथा, व्यथा.